नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. आज आपण या ठिकाणी नवोदयला बसलेल्या मुलांसाठी अपूर्णांक हे प्रकरण या ठिकाणी बघत आहोत आणि अपूर्णांकामधील स्वाध्याय आठ पॉईंट एक या ठिकाणी पूर्ण सोडवून देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. तर मग चला बघूया पहिला प्रश्न काय दिलेला आहे. ठीक आहे, आपण स्कॉलरशिपचेही व्हिडिओ बनवलेले आहेत, तेही तुम्ही बघू शकता. आता या ठिकाणी बघा, पहिल्या प्रश्नामध्ये आपल्याला तीन छेद अकरा अधिक चार छेद अकरा वजा पाच छेद अकरा गुणिले दुसऱ्या कंसात सात छेद अकरा वजा सहा छेद अकरा. ठीक आहे, आता कंचे भागू बे या नियमानुसार जर गेलो आपण तर आधी आपल्याला कंस सोडवून घ्यायला लागतो. ठीक आहे, आता या ठिकाणी दोघांच्या ह्याच्यात बेरीज आणि वजाबाकीचं चिन्ह आहे आणि सगळ्यांचा छेद समान असल्यामुळे आपण काय घेतलं, या छेदात अकरा घेतली. ठीक आहे, आणि वरच्या संख्या लिहून घेतल्या आपण तीन अधिक चार वजा पाच. ठीक आहे, हा कंस एक आहे गुणिले दुसऱ्या कंसात काय आहे बघा, छेदात अकराच आहे आणि इथं सात वजा सहा आहे, सात वजा सहा. आता हे कंस आपण पहिल्यांदा सोडवून घेऊ. चार आणि तीन किती झाले बघा, सात झाले. ठीक आहे, सातातनं पाच गेले, किती राहिले दोन, दोन छेद अकरा गुणिले सातातनं सहा गेले, एक राहिले आणि छेदामध्ये अकरा आले. ठीक आहे, आता या ठिकाणी आपण काय करणार आहे बघा, तर दोन छेद अकरा गुणिले एक छेद अकरा आहे, बरोबर आहे. आता आपण काय करतो, अंशांशाचा गुणाकार आणि छेदाछेदाचा गुणाकार करतो. म्हणजेच या ठिकाणी काय झालं बघा, बे के बे झालं आणि अकरा गुणिले अकरा म्हणजेच किती असणार आहे आपलं, तर एकशे एकवीस असणार आहे, कारण अकराचा वर्ग हा काय असतो, एकशे एकवीस असतो. जर तुम्हाला जमत नसेल तर असा गुणाकारही करू शकता. इथं आले एक, इथं आले एक शून्य, बे एक एकी एक, नंतर एक एकी एक, म्हणजे इथे एक दोन एक, बरोबर आहे. म्हणजेच अकरा गुणिले अकरा किती आलेले आहेत, एकशे एकवीस आलेलं आहेत. हा होता आपला पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न काय दिलेला आहे बघा, तर एक पूर्णांक एक छेद चोवीस आहे, पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे, त्याचं काय करायचं आपल्याला रूपांतर करून घेतलं तर इथे बघा चोवीस एके चोवीस अधिक एक म्हणजे पंचवीस छेद चोवीस आले. ठीक आहे, वजा एक आहे अधिक इथं काय आहे बघा सात छेद चोवीस आहे. ठीक आहे, आता ह्याचा छेद किती आहे, एक आहे. आता छेद समान करायचं असेल तर या जो अपूर्णांक आहे म्हणजे ही जी संख्या आहे त्याला काय करायला लागेल आपल्याला, वरती खाली चोवीसनी गुणावे लागतील, बरोबर आहे. आता इथं किती आले होते, पंचवीस छेद चोवीस वजा चोवीस एके चोवीस छेद चोवीस आणि अधिक सात छेद चोवीस. आता सगळ्यांचा छेद समान आला का, आला. त्यामुळे आपण काय घेतला, छेद एकच घेतला चोवीस.
इथं बघा पंचवीस अधिक अधिक होते त्यामुळे हे सात इकडे घेतले आणि हे वजा चोवीस, म्हणजे आपल्याला करायला सोपं जाईल, कारण आपण नेहमी आधी काय करतो, बेरीज करतो आणि नंतर वजाबाकी करतो, बरोबर आहे. सात आणि पाच किती झाले बारा, हातच्याला एक, तीन बत्तीस झाले, वजा चोवीस छेद चोवीस आले. ठीक आहे, म्हणजेच काय झालं बघा या ठिकाणी, तर बारातनं चार गेले आठ राहिले, हातचा दिला शून्य म्हणजे आठ आले आणि खाली किती आले चोवीस आले. आता आठ छेद चोवीस यामध्ये पर्याय आहे का, नाहीये. ठीक आहे, मग आपण काय करू शकतो, जर भाग जात असेल तर भाग घालवू शकतो. भाग कसा घालवायचा, तर दोन्ही संख्येला एकाच संख्येने भाग जायला पाहिजे. म्हणजे कसं, आठ हे कोणत्या पाड्यात आहे तर आठच्या आणि चोवीसच्या पाड्यात, म्हणजे आठच्या पाड्यात चोवीस पण आहे आणि आठ पण आहे, म्हणून आपण काय घेतले आठ एके आठ, आठ त्रिक चोवीस, म्हणजेच वरचे एक आणि खाली किती आलेले आहेत आपले तीन आलेले आहेत, म्हणजे एक छेद तीन हा पर्याय काय आहे या ठिकाणी बरोबर आहे. ठीक आहे, तिसरं गणित बघतोय, काय सांगितलेलं आहे बघा, पुढील आविष्काराला सरळ रूप द्या असं आपल्याला सांगितलेलं आहे. ठीक आहे, इथं बघा एक पूर्णांक अकरा छेद बारा, परत एकदा आपण काय केलं रूपांतर केलं, म्हणजे काय झाले बारा एके बारा, बारा अधिक अकरा किती होतात बघा, बारा अधिक अकरा म्हणजे हे तीन आणि इथं आले दोन, तेवीस छेद बारा झाले, बरोबर आहे. गुणिले सात छेद किती आहे आपले बारा आहे, बरोबर आहे. वजा इथं बघा बारा एके बारा, बारा आणि सात एकोणीस छेद बारा गुणिले पाच छेद बारा या ठिकाणी आलेलं आहे. ठीक आहे, आता विचार केला तर या ठिकाणी बघा आपल्याला काय करायला लागेल, डायरेक्ट गुणाकार करायला लागतील. तर गुणाकार करताना आपल्याला पहिल्यांदा हे सोडून घ्यायला लागेल आणि इकडं हे सोडून घ्यायला लागेल, का तर या दोघांच्यात गुणाकार आहे आणि या दोघांच्यात सुद्धा गुणाकार आहे. ठीक आहे, सात त्रिक एकवीस, दोन आले, सात दोन्ही चौदा, पंधरा सोळा, एकशे एकसष्ट, बारा गुणिले बारा म्हणजे एकशे चव्वेचाळीस आले, वजा पाच नव्वे पंचेचाळीस, चार आले, पाच एके पाच आणि चार नऊ, पंच्याण्णव आले, भागाकारात एकशे चव्वेचाळीस आले. ठीक आहे, आता आपल्याला काय करायचंय बघा, या दोघांची वजाबाकी म्हणजे एकशे एकसष्ट वजा पंच्याण्णव भागिले एकशे चव्वेचाळीस, कारण छेद समान आहे त्यामुळे आपण एकदाच घेतो. आता एकशे एकसष्ट वजा पंच्याण्णव केले, इथं झाले अकरा, इथं झाले पाच, अकरातनं पाच गेले किती राहिले सहा राहिले. ठीक आहे, पाचातनं नऊ जातात का नाही, इथं शून्य, इथं झाले पंधरा, पंधरातनं नऊ गेले सहा, म्हणजे इथं परत किती आले बघा उत्तर आपलं सहासष्ट भागिले एकशे चव्वेचाळीस आहे का पर्यायामध्ये सहासष्ट भागिले एकशे चव्वेचाळीस नाही. मग आपण काय करूया, भाग घालूया. कशाने भाग घालवला बघा, इथं सहानी भाग खाली जातो का, तर सहा एके सहा, सहा दोन्ही बारा, दोन राहिले. ठीक आहे, आणि साईन चौक चोवीस, सहानी भाग जातो म्हणजे साई दोन्ही बारा, दोन राहिले, साईन चौक चोवीस, सहा एके सहा, सहा एके सहा म्हणजे अकरा भागिले चोवीस आलेलं आहे. पर्याय आहे का अकरा भागिले चोवीस, तर सी हा पर्याय या ठिकाणी दिलेला आहे. ठीक आहे, गणिताचा स्क्रीनशॉट तुम्हाला काढून घ्यायचा असेल तर स्क्रीनशॉट काढून घ्या किंवा व्हिडिओ पॉज करून गणित सुद्धा लिहून घेऊ शकता. चौथा प्रश्न बघूया काय सांगितलेला आहे. प्रश्नामध्ये सांगितले बघा, एक सामना अर्धा तास चालतो, या वेळेचा एक छेद दहा वेळ टाइम आउट घेतला जातो, तर टाइम आउट किती मिनिटाचा असेल असं आपल्याला विचारलेलं आहे. ठीक आहे, म्हणजेच काय बघा, आता अर्धा तास म्हणजेच किती झाले आपले, अर्धा तास म्हणजेच किती मिनिटं झाली आपली, तर तीस मिनिटे झाली का, तर एक तास म्हणजे आपले किती होतात, तर साठ मिनिटे होतात, बरोबर आहे. आणि उत्तर देताना आपल्याला सगळी उत्तरे मिनिटामध्ये दिलेली आहेत. ठीक आहे, म्हणजे तीस मिनिटाचा एक छेद दहा वेळ, बरोबर आहे. काय सांगितलं बघा, या वेळेचा म्हणजे अर्धा तासाच्या एक छेद दहा वेळ टाइम आउट घेतला जातो. म्हणून आता काय गेले बघा, तीस एके तीस आणि भागिले दहा. ज्यावेळेला अंशात आणि छेदात शून्य येते त्यावेळेला आपण ती कट करू शकतो, म्हणजेच उत्तर किती आले आपले, तीन मिनिटे. ठीक आहे, म्हणजे पर्याय क्रमांक डी या ठिकाणी दिलेला आहे. ठीक आहे, पुढीलपैकी कोणती लहानात लहान संख्या बारा छेद पाच या अपूर्णांकांच्या छेदात मिळवावी, म्हणजे मिळणारा अपूर्णांक हा छेदाधिक अपूर्णांक असेल. ठीक आहे, आता छेदाधिक अपूर्णांक म्हणजे काय, तर अंशापेक्षा छेदातली संख्या ही काय पाहिजे, मोठी पाहिजे. आता इथं वरती काय आहे, बारा आहे, खाली किती आहे, पाच आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा छोट्यातली छोटी संख्या सांगितली आहे, तर आठ मिळवले तर इथं या ठिकाणी काय होतात आपले, आठ आणि पाच तेरा झाले, इथं झाले बारा, म्हणजे पहिली संख्या या ठिकाणी बरोबर आलेली आहे, म्हणजे आठ हा पर्याय बरोबर आहे. आता तेच जर आपण काय घेतलं, सात मिळवलं असतं तर पाच अधिक सात म्हणजेच किती झाले असते, बारा, म्हणजे बारा छेद बारा आलं असतं, बरोबर आहे. सहा मिळवलं असतं तर त्याच्यापेक्षा छोटी आली असती, बारा मिळवली असती तरी सुद्धा उत्तर मोठं आलं असतं आपलं. पण आपल्याला काय विचारलेलं आहे, ह्या दोन संख्या आल्या, बरोबर आहे, त्यातली छोटी संख्या विचारलेली आहे, म्हणजे लहानातली लहान संख्या मिळालेली आहे, म्हणजे आठ हे उत्तर काय असणार आहे या ठिकाणी बरोबर असणार आहे. ठीक आहे, आणि आता जे सहावं गणित आहे ते आपण वरती दुसरं गणित सोडवलेलं आहे त्या पद्धतीनंच आहे, त्यामुळे हे गणित तुम्ही सोडवायचं आहे होमवर्कसाठी आणि याचं उत्तर मला नक्की कमेंट करून सांगायचं आहे. त्याच पद्धतीनं चॅनलला लाईक करायचं आहे, हाईप करायचं आहे आणि तुमच्या मित्रांनाही आपले व्हिडिओ शेअर करायचे आहेत, जेणेकरून त्यांनाही आपल्या व्हिडिओचा फायदा होऊ दे. ठीक आहे, पुन्हा भेटूया पुढच्या स्वाध्यायामध्ये, तोवर डिस्क्रिप्शनमध्ये आपले दिलेले जे व्हिडिओ आहेत ते पाहत राहा.